तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज रात्री त्यांना आहे ना यायला लय उशीर झाला बरं का, नाहीतर मी व्हिडिओ टाकला असता, तुम्हाला दाखवलं पण असतं तुम्हाला. पण रात्री त्यांना यायला लय उशीर झाला आणि तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट आहे मला खरंच लय म्हणजे लय भारी वाटतंय. मी सांगू पण शकत नाही तुम्हाला शब्दात, एवढं भारी वाटतंय मला. ते बाहेर जाऊन उन्हाला बसलेत आता, गोळ्या औषधं दिलं त्यांना. रात्री डॉक्टरनं ज्वारीची भाकरी ती खायला सांगितली बघा, कारण की तिथं गेल्याच्या नंतर रिक्षावालं ती दादा घेऊन गेलं त्यांना तिथं, पण त्यांना पण फोन आला, त्यांची पण भाडी बिडी असतात त्यांना, त्यांना फोन आला तर ती लगेचच निघून गेलं. मग ही तिथंच थांबलं होतं एकटं. काल रविवार दवाखान्याला सुट्ट्या पण असतात आहे, पण डॉक्टर लवकर येत नाहीत, डॉक्टर तिथंच राहायला असते आहेत, पण लवकर येत नाही तर डॉक्टर. मग तिथंच थांबलं. घरी यायला 8:30 वाजले होते घरी यायला त्यांना संध्याकाळच्या, म्हणून मी नाही सांगू शकले, तर उशीर झाला होता. तर आता तुम्ही म्हणताल की काय झालं, तर कसं आहे माहिती आहे का, संकट जर आली ना माणसाला तर एवढी संकट येतात का नाही की आता बरेच जण म्हणतात की कोमल तू रडू नको, म्हणून मी डोळ्यात पण म्हणजे मी रडणार पण नाही, माझं मस्त डोळं सगळं भरून येतंय, सगळंही होतंय, पण मी नाही रडणार. पण काय माहिती आहे का, एकदा संकट आलं माणसाला आणि ती सगळं सरतपुरतं येतं आणि गाठून येतं सगळं संकट. तर आता तुम्ही बघितलं, रिपोर्ट पण आहे तर माझ्याकडे, मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये रिपोर्टसुद्धा दाखवते सगळं, तुम्ही बघू शकताय. तर ना गाठून येतं माणसावर सगळं, की आपिंड्याचं ती बी झालं, परत अजून आतड्याला सूज, आतड्याला जखम झाली ती पण झालं, दुसरं दुखणं झालं. काल दुखत जी होतं ती माझा जीव वर खाली होत होता, पण त्यातून पण मी असं निर्भीड राहिले आणि हे केलं, कारण की मी झोपलेली होती, माहीनं मला उठवलं अचानक. माही काल घरी होती, काल रविवार होता, माहीला काल सुट्टी होती. माही म्हणली मम्मी मम्मी उठ म्हणली, पप्पाचं लय दुखायला लागले. त्यांनी अगोदर मला सांगितलं नव्हतं, कारण मी झोपलेली होती म्हणून सांगितलं नव्हतं त्यांनी. तर आता ती दुखायला लागलं. आता काल डॉक्टरकडे गेलं, काल सगळे झालं ट्रीटमेंट ही. काल डॉक्टरनी सांगितलं मुतखडा आहे, मुतखडा आहे म्हणून सांगितलं डॉक्टरनी काल. तर एक एक करता करता सगळंच आजार त्यांचं उद्भवायला लागलेत. मला काय करून काय नाही, आता ही वेळ आहे म्हणायचं माझी आणि परीक्षा आहे म्हणायचं माझी, थोडक्यात परीक्षा आहे माझी. तर ह्या परीक्षेत पास व्हायचं आहे मला लवकरच. तर बघू, एवढी पण वेळ निघून जाईल, काय असेल तर काय नाही. इरीवारी तर सगळी विचारतात, अशा टायमाला वाटतं विचारणारं कोणीतरी पाहिजे आपल्याला. इरीवारी सगळी विचारतात, चांगल्यापणी आपल्या दुःख सुखात सगळी विचारतात व दुःखात विचारणारं कोणीतरी पाहिजे, सुखात सगळी विचारतात. चला, ही पण दिवस जात्याला माझं. त्यांना झालाय मुतखडा, एकीकडचं दुखणं निस्तारूस तर दुसरीकडचं उद्भवतंय. बऱ्याच जणांनी कमेंट पण केले होते की कोमलताई मुतखडा असेल, तर मुतखडाच निघाला ती. कारण की आता त्याला इंग्रजीत काय म्हणतात मला पण माहीत नाही बरं का, आपलं त्याला काय म्हणतात ती माहीत नाही. काल मी तुम्हाला दाखवलं जी रिअल परिस्थिती होती ना ती दाखवली मी काल तुम्हाला, की रिक्षावाल्याला दादांना मी बोलवलं होतं आणि मी घाबरले नाही, काय नाही काय नाही. फक्त मला भीती होती की हिकडचं दुखायला लागलं म्हणून हिकडचं पण का दुखायला लागलं, आता हिकडचं राहिलं इकडचं थोडासा फरक पडलाय त्यांना, आराम आहे ह्या पाय जरा. मग दुसऱ्या बाजूला दुखायचं काय असं मला वाटायचं, दुसरी पण बाजू कशी काय दुखायला लागली बाबा, काय नेमकं काय झालं ह्या माणसाला, काय आजार झाला ह्या माणसाला असं वाटायचं. पण काल डॉक्टरनी ती निदान सांगितल्यावर मग बरं वाटलं थोडंसं, की डॉक्टरनी औषध गोळ्या दिल्यात बघा. त्या औषध गोळ्या पण मी तुम्हाला दाखवते काय काय दिले काय काय नाही. ज्यांना खरं वाटतंय त्यांना आता औषध गोळ्या ही तर काय माणूस मुदाम काय घरात आणून ठेवत नाही, काय नाही काय नाही. पण मला फक्त सपोर्टची गरज आहे तुमच्या, सपोर्ट करा मला. माझ्याकडून जसं होईल तसं मी व्हिडिओ टाकत राहील, करत राहील. हो का, माझा आता स्वयंपाक झाला, मी आता त्यांना दिलं आहे करून. डॉक्टरनी काल ज्वारीची भाकरी खायला सांगितलेली, तर मी आता त्यांना ज्वारीची भाकरी करून दिली आणि मिठाची थोडंसंच मीठ पण टाकलं, काहीच टाकलं नाही, आपलं नुसतं साधं आपलं भाजी करून दिली डाळ ह्याची. तर ती भाकरी ती खाल्ली त्यांनी ज्वारीची. आता बघू त्यांना कितपत दिवसभर आराम पडतोय, कितपत आराम नाही पडत अजून त्याच्यावर. कारण की रात्रीच ती म्हणत होतं की मला ज्वारीची भाकरी खाऊ वाटती, पण मी रात्री दिली नाही, कारण की म्हणलं की माझी लय तारांबळ होईन एकटीची. त्यांनी मागत होतं तरी मी दिली नाही त्यांना करून, कारण म्हणलं रात्रीचं जर दुखायला लागलं तर मग कुठं नेऊ मी तुम्हाला, म्हणून मी दिवसा त्यांना सकाळी भाकरी करून दिली, रात्री फक्त भातावर फक्त काढलं त्यांनी. आता भाकरी बिकरी खाल्ली या, मुतखडा आहे त्यामुळं पथ्य आता ह्याचं पण पथ्य पाळावं लागणार आहे, लय म्हणजे लय. बघू आता काय होतंय काय नाही, तुम्हाला तर मी सांगते, फक्त मला तुमचा सपोर्ट पाहिजे तेवढंच मी म्हणते. तुम्ही बघा, तुम्ही म्हणजे ती गोळ्या औषधाचं मी तुम्हाला दाखवते मी, तर मी तुम्हाला टाकत जाईल व्हिडिओ. अजून माझं कपडे राहिल्या धुवायची, आता कपडे धुवून घेते, झाडून जोडून झाले सगळं घरातलं, तुम्हाला दाखवते घरातलं पण. हो का, भांडी ही घासले ती या सगळं घासून बिसून ठेवले मी भांडी पण. आणि असं नाही की काय ह्याच्यात ही आहे, रिअल माझं जे आहे ते मी तुम्हाला दाखवते बघा, जी माझ्यावर परिस्थिती आली ती. माझं तर माझं आयुष्यात माझा संघर्ष होताच होता, आता माझ्याबरोबर सगळ्यांनाच मला घेऊन चालावं लागतंय. माही बाळ पण गेलं शाळेत बघा, आणि तिच्या पण यानेही घालून दिल्या. स्वयंपाक करता करता अर्धं ठेवायचं अर्धं उठायचं, अर्धं ठेवायचं अर्धं उठायचं असं होतंय माझंसुद्धा. सारखं सारखावं लागतंय आता, सारखं सारखावं लागतंय, हाताला दम नाही कसलाच घडीवर पण. तर बाई भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी. हे बघा ही फाईल आहे कालची, कुठे
तो म्हणतो.
ही कालची आहे का? तारीख दिली का ह्याच्यावर?
ती काय वर?
कुठे?
7/1.
हां, वरची हो का इथं तारीख आहे ह्याच्यावर. काल रविवार होता त्यामुळं हीच एक दवाखाना उघडा असतो रविवारचा. ही सोनोग्राफीचे रिपोर्ट आहेत बघा. हे सोनोग्राफीचे रिपोर्ट आहेत. हे रिपोर्ट कोणाला वाचायला येत असतं तर वाचा. ही एक सोनोग्राफी. अजून दुसरी कुठे आहे?
दोनच आहेत.
अजून एक काढायची आहे. आणि ही कालच्या गोळ्या बघा, हो का, ही कालच्या गोळ्या, ही पोट दुखल्यावरच द्यायची गोळी. आणि ही औषध कशाचं आहे वळका, हे औषध. आणि हो का, ही पहिली बाटली होती, ही होती. ही दिसतंय का तुम्हाला, हे कशाचं आहे? ही सूज वसरायचं होतं, ह्या अपेंडिक्सला सूज आलेलं आहे ना, आणि ती वसरायचं औषध होतं. हो काही हे दिसतंय का ही? आणि ही मुतखड्याचं आहे औषध, ह्याच्यावर लिंबू दिले हो का, हे मुतखड्याचं आहे औषध.